जय हिंद, जय महाराष्ट्र. आज बर्लिनाले, बर्लिन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये बर्लिनला मी आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी संवाद करायला उभा आहे. हा बूथ दादासाहेब फाळके चित्रनगरी, महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या आणि आमच्या चित्रनगरीच्या माध्यमातून उभा आहे. महाराष्ट्रात असलेल्या विविध लोकेशन्स, डेस्टिनेशन्स, आपली मुंबईतली film city, ND film studio, कोल्हापूरची आपली नगरी, या सगळ्यात असलेल्या सेवा सुविधा कला निर्मिती करणाऱ्या कॉन्टेंट क्रिएटर्स समोर, जगभरातले कॉन्टेंट क्रिएटर्स, कला निर्माता ज्या वेळेला इथे येतात त्यांना या सगळ्याची माहिती देऊन महाराष्ट्रात सर्वात जास्त आपल्याला चित्रपट निर्मिती, दिग्दर्शन आणि चित्रीकरण याचा व्यवसाय आणि कला निर्मिती विश्वाला मुंबईत आणि महाराष्ट्रात बोलवणं या उद्देशाने हा बूथ या ठिकाणी लावलेला आहे. चर्चासत्रांमध्ये मराठी चित्रपटांना सुद्धा पुढच्या वर्षीच्या बर्लिनालेमध्ये आपण घेऊन येणार आहोत. त्याची मुहूर्तमेढ आज या ठिकाणी घोषित केली आहे. आणि महत्वाचं, विदेशी गुंतवणूक सुद्धा, जे गुंतवणूकदार मुंबईत, महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठी सिनेमांच्या निर्मितीसाठी करू पाहतायत किंवा केलं पाहिजे, या सगळ्यांना निमंत्रण देण्यासाठी आज आपण दादासाहेब फाळके चित्रनगरीचा बूथ या ठिकाणी उभा केलाय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ऑरेंज इकॉनॉमी म्हणून आपल्या सॉफ्ट पॉवरला, कॉन्टेंट क्रिएशनला आणि वेव्सच्या माध्यमातून जगासमोर आणलंय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी याने विकसित महाराष्ट्राचं स्वप्न जगासमोर मांडताना चित्रनगरी, चित्रपट निर्माण आणि कला निर्मितीच्या बद्दलचं धोरण स्पष्ट केलंय. त्यातलाच एक भाग म्हणून आपला मराठी सिनेमा इथपर्यंत पोहोचावा, मराठी सिनेमाच्या निर्मात्यांमध्ये गुंतवणूक व्हावी, मराठी सिनेमा जगासमोर आणणाऱ्या विविध माध्यमांशी चर्चा करावी, महाराष्ट्रातील आणि मुंबईतील असलेल्या डेस्टिनेशन, लोकेशन आणि स्टुडिओज यासाठी गुंतवणूकदार आकर्षित करावे म्हणून आज या ठिकाणी आपण बूथ लावलाय आणि चर्चासत्रात सामील होतोय. आपल्या सगळ्यांशी इथून संवाद करताना खूप आनंद होतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.